नुकताच श्री क्षेत्र अयोध्या येथील श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सायखेडा येथील महंत श्री भगवान बालाजी मंदिर संस्थानचे मठाधिपती 1008 महंत कमलाकांताचार्य महाराज हे मंदिर प्रशासन तसेच उत्तर प्रदेश सरकार यांच्या विशेष आमंत्रणावरून तेथे उपस्थित होते. तसेच प्रयागराज येथील कुंभमेळ्यास उपस्थित राहून सायखेडा नगरीत त्यांचे आगमन झाले. या निमित्ताने सायखेडा येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सायखेडा चौफुली ते बालाजी मंदिर सायखेडापर्यंत ही शोभायात्रा काढण्यात आली. भक्तगण, बालाजी भगवान संस्थान सायखेडा यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तसेच उपस्थित असलेल्या भाविक भक्तांनी उत्तर प्रदेश सरकारचे आभार व्यक्त केले.
सर्वप्रथम जय श्रीराम. आज आमच्या नाशिक जिल्ह्यातील 7 साधू महंतांपैकी गोदाघाटमधील निफाड तालुक्यातील आमचं हे भूषण आज आमच्या सायखेडा गावातील मठाधिपती आमच्या महंतांना तो आज बहुमान मिळाला. त्या सर्वांच्या वतीने मी उत्तर प्रदेश सरकार व सर्वांचे मी आभार मानतो व आमच्या सायखेड्यातील जो बहुमान मिळाला त्या सर्वांना आमचे बाबाजींनी आज आम्ही सायखेड्यात त्यांचं आगमन झालं तर त्या मिरवणूक काढली. मिरवणूक काढत आम्ही आज या मठामध्ये प्रवेश केला. तर अतिशय आनंदोत्सव सायखेडा नगरीमध्ये साजरा करत आहोत सर्वजण. महंतांचं एक खास वैशिष्ट्य या मठाधिपती या मठातील घुगऱ्या आणि मालपोया हा प्रसाद येथे प्रसिद्ध आहे व बाबाजींच्या माध्यमातून आम्ही सायखेडा हायस्कूल येथे यांनी 5 एकर क्षेत्र त्या हायस्कूलला दान म्हणून दिलेलं आहे. तर सर्वप्रथम एवढं मोठं मन करणं आणि 5 एकर क्षेत्र एखाद्या शाळेतील विद्यार्थ्यांना की लहान पोरांप्रती असलेली भावना, तर त्या दृष्टिकोनातून 5 एकर क्षेत्र त्या संस्थेला देणं या सर्वात मोठं मन या बाबाजींचं आज आहे. तर मी सर्वांना आज मी प्रथमतः आमच्या उत्तर प्रदेश सरकारचं महाराष्ट्राच्या वतीने व नाशिक जिल्ह्याच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज सायखेडा गावामध्ये साधू संत येती घरातोच दिवाळी दसरा या युक्तीप्रमाणे अयोध्या येथील कार्यक्रमासाठी नरेंद्र मोदी सरकार आणि उत्तर प्रदेश सरकारने माझ्या गावाच्या महंत कमलकांतजी महाराज एकांना 7 जिल्ह्यातून महंतापैकी त्यांना आमंत्रित केलं होतं. त्याचा बहुमान माझ्या सायखेडा पंचक्रोशीला मिळाला. 500 वर्षानंतर आज प्रभू रामचंद्र आपल्या घरामध्ये विराजमान झाले आणि त्याचं देखणं रूप या ठिकाणी कमलाकांतजी महाराज यांनी अनुभव केला आणि तो आमच्या सगळ्यांची शेअर केला. या देशाच्या शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर, व्यापाऱ्यावर आलेली जी काय अवकळ आहेत त्याच्यातून संपूर्ण देश सावरो अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी विनंती करतो. आणि कमलाकांतजी महाराज यांच्या आज या ठिकाणी आगमन झालं. खऱ्या अर्थाने आज मूर्तीकडं बघितलं तर मूर्तीची जी लुक आहे तो एकदम वेगळा आणि प्रसन्न झाला आहे. माझ्या गावाची इडापिडा सगळं जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी विनंती करील. आणि दिलेला मान या भारत सरकारचा, नरेंद्र मोदींचा मी अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सायखेडा येथील बालाजी संस्थानचे आपले मठाधिपती कमलादासजी महाराज यांच्या अयोध्या जो सोहळा होता त्या सोहळ्याला आपल्या नाशिक जिल्ह्यातून 7मध्ये आपल्या सायखेडचे कमलादासजी महाराज हे उत्तर प्रदेशामध्ये दर्शनासाठी 6 दिवस तिथं जाऊन आले आणि त्याच्यानंतर प्रयागराजमध्ये कुंभमेळा, त्या कुंभमेळ्यात पण तिथं जाऊन आले आणि त्यांच्या जाण्याने आम्हाला सायखेड्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्यांच्या पदस्पर्शाने आमचं बी त्यांचं दर्शन झालं. आणि सायखेड्यातील कोणतेही कार्य असून द्या, 6 महिन्यानंतर इथं झुल्याचा कार्यक्रम असतो, मालपोळे आणि घुगऱ्या खूप आणि प्रसादाच्या रूपात त्याचा गोडवा आम्हाला मिळतो. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आजी आजोबाचं नातवाकडून मातृपितृपूजन हा पण कार्यक्रम व्यवस्थित चालू केलेला आहे आणि असेच कार्यक्रम भविष्यात यांच्या हातून घडत राहो हीच मी प्रभुचरणी प्रार्थना करतो आणि जय श्रीराम.
दृष्टीने अतिशय आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे. खरं तर या मठाची परंपरा गेल्या 150, 200, 250 वर्षांपासून अबाधित आहे. सामाजिक कार्य असो, धार्मिक कार्य असो, कृषी क्षेत्रातलं कार्य असो, काही देणगी आणि दान करण्याचं काम असो, या मठाच्या माध्यमातून अव्याहतपणानं ते सुरू आहे. आणि हीच परंपरा महंत कमलाकांताचार्यजी महाराज यांच्या माध्यमातून देखील आज तागायत ती सुरू आहे. या मठाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम देखील साध्य होतात. झुल्याचा कार्यक्रम असो, भजन कीर्तन असो, काही गाथेचं पारायण असो किंवा बाहेरचे लोक येऊन, उदाहरणार्थ सोनी परिवार असो, तो दरवर्षी येऊन या ठिकाणी अन्नकोट करतात. असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. या मठाचे उत्तराधिकारी कमलाकांताचार्यजी महाराज यांचे पिताश्री त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 5-6 महिन्यांपूर्वी ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबजी डख यांचा देखील कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी, ग्रामस्थांसाठी आयोजित केलेला होता. ही आपल्या दृष्टीने मोठी समाधानाची आणि काहीतरी देणे.
सायखेडा गावातले जे संत आहेत, 3 दिवस त्यांनी अनुभूती घेतली. तिथल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्याचे ते स्वतः साक्षीदार होते. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं की चारीधामाला गेलेले लोक आहे ते गावात जरी आले तर इतर लोक ज्यांना जायला जमत नव्हतं त्यांचे दर्शन घेतले तरी त्यांना चारीधामाचं पुण्य मिळाल्याचं समाधान मिळत होतं. आज तर स्वतः आपले संत कमलाकांतजी महाराज हे कुंभमेळ्याला जाऊन आले आणि अयोध्येला तीन दिवस इथं मुक्कामी होते. त्यांनी नुसतं आपल्या सायखेडा नाही तर पूर्ण पंचक्रोशीत एक पॉझिटिव्ह वातावरण निर्मिती झाली. म्हणजे त्यांच्या या जाण्याने आपल्या गावातलं नाव तर उंचावलंच आहे, पण जे आपल्याला तिथं जाऊन जे बघायला मिळालं नाही ते त्यांच्या वाणीतून आपल्याला आज ऐकायला मिळणार आहे. आपण फक्त टीव्हीवरती ऐकतोय पण ते स्वतः अनुभवलेलं आपल्याला इथं सांगणार आहे. त्यामुळे खरंच खूप अभिमानास्पद ही गोष्ट होती आणि त्यांचं खरोखर धन्यवाद आहे का त्यांनी आपल्या सायखेडा गावचं नाव खरंच खूप मोठ्या ठिकाणी जाऊन आणि एक सायखेडा नाव तिथं ठसा उमटून आले ते तिथं. धन्यवाद.
प्रभू श्रीराम यांचे अद्भुतपूर्व रूप पाहून डोळ्यात अश्रू दाटून आल्याची भावना श्री बालाजी भगवान संस्थान, श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर, श्री रामानुज कोट, सायखेडा, नाशिक महंत श्री 1008 श्री स्वामी कमलाकांताचार्य महाराज यांनी व्यक्त केली.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. आज अयोध्येवरून आणि प्रयागराजचा माघमेळा हा आटोपून आम्ही सायखेडा येथे आलो. अयोध्येचा अनुभव असा का तिथं गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं कशी तरी आम्ही दुसऱ्या दुनियेमध्ये, म्हणजे पृथ्वीवर नाहीच आहे. आणि रामाचं ते विलोभनीय दृश्य बघून डोळ्यात अश्रू यायला लागले. आणि आम्ही 22 तारखेला त्या परिसरात होतो, मंदिर परिसरामध्ये. दिवसभर आम्हाला भूक आणि तहान ही जाणवली नाही. दिवसभर आम्ही त्यांच्याच दर्शनाने तृप्त होत गेलो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.